Audio Jungle.
Hi friend, स्वागत आहे तुमचं आपल्या Tushar Vlogstar या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, Dham Dhum Pani Pad हे सॉन्ग काल यूट्यूबवर अपलोड झालेलं आहे. तर हे सॉन्ग कैलास पवार घेऊन आलेले आहेत. Dham Dhum Pani Pad या सॉन्गचे सिंगर आहेत कैलास वनगा आणि संजना रावते. तसेच कलाकार आहेत kiran Vartha आणि Sakshi Pagi. तर recording studio Vanga music studio. आणि या सॉन्गची व्हिडिओग्राफी आणि एडिट केले आहे YB आणि MZ यांनी. तर मित्रांनो, तुम्ही थोडी झलक बघा या गाण्याची. तर मित्रांनो, हे सॉन्ग तुम्हाला कैलास पवार म्युझिक या चॅनलवरती बघायला भेटेल, तर जाऊन नक्की बघा. या सॉन्गला तुम्ही फुल सपोर्ट करा आणि तुम्ही त्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर पण नवीन असाल तर सबस्क्राईब करून नक्की घ्या. असेच तुम्हाला अपडेट लवकर बघायला भेटतील.